मित्रांनो, अभिनेत्री सोनाली कुलकर्णीच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण सोनाली लवकरच एका लोकप्रिय मालिकेत पाहायला मिळणार. तर चला बघूया कोणती आहे ती मालिका व सविस्तर माहिती. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर 18 मार्चपासून नवरी मिळे हिटलरला ही नवी मालिका सुरू झाली. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केलं. या मालिकेत राकेश बापटने साकारलेला एजे व वल्लरी विराजने साकारलेली लीला या दोघांना प्रेक्षकांचा विशेष प्रेम मिळाला आहे. दोघांची जोडी हिट झाली आहे. आता ही जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार असून उद्या मेहंदी सोहळा असणार आहे. एजे व लीलाच्या मेहंदी सोहळ्यात अभिनेत्री sonali kulkarni खास परफॉर्मन्स करणार आहे. याचा व्हिडिओ मराठी चित्रसृष्टी या इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओत सोनाली राखाडी रंगाच्या लेंग्यात पाहायला मिळत आहे. ती एजे व लीलाच्या मेहंदी सोहळ्यात तिच्या साबर रे मना या गाण्यावर डान्स करताना दिसणार आहे. सध्या सोनालीच्या या डान्स परफॉर्मन्सचे व्हिडिओ खूपच व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला sonali kulkarni ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.